सारखी लक्झरी कार चालवत दोन व्यक्तींना उडवल्यानंतर पुण्यातल्या जो नाबालिक तरुण होता त्याला अखेर या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्युव्हेनाईल कोर्ट जे होतं त्याने सुधारगृहात पाठवलेलं आहे. चौदा दिवसांची साधारण त्याची सुधारगृहाची कोठडी आहे, कन्स्ट्रक्टिव्ह पनिशमेंट असतात. पण या सगळ्या प्रकरणामध्ये खरे विषय रंगू लागले ते म्हणजे या सगळ्यामध्ये पोलिसांचा असलेला हस्तक्षेप, त्यानंतर मेडिकल जे ससून हॉस्पिटल होतं, ज्या ससून हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी केलेले जे प्रताप ज्याला आपण म्हणू, त्या प्रतापानंतर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होते. पण पुण्यातले आमदार रवींद्र धंगेकर यांनी या विषय सुरुवातीपासून लावून धरला होता. मला आठवतं की पहिली आंदोलनं सुद्धा या सगळ्या प्रकरणात केलेली होती. आत्ता आत्ता या क्षणाला असं कळत आहे की जे डीन आहेत ससूनचे त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवले. आता नक्की काय कुठपर्यंत प्रकरण पोहोचलं म्हणायचं?
याच्यामध्ये हा तपासाचा भाग असू शकतो. ज्या डीननी डीनच्या हाताखाली असणारे अजय तावरे डॉक्टरांनी जो प्रताप केला त्याच्यामध्ये जे ब्लड ग्रुप शॅम्पल कचऱ्याच्या पेटीत फेकून दिले आणि ह्याच्या ह्या तपासामध्ये तफावत निर्माण करण्याचं काम अजय तावरेंनी केलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये अजय तावरे डीनचं किती ऐकतो हा गोष्ट महत्त्वाची. आणि जर डीनला त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं असेल तर मी म्हणू शकतो की तपासाचा भाग असू शकतो.
हम्म. हम्म.
पण मला ह्याच्यामध्ये अजून अजून एक शंका अशी वाटते की हा डीन जो काळे आहे हा मॅटमधून आलेला आहे आणि सरकारला आव्हान देऊन आलेला आहे आणि मग सरकारमधला कोण माणूस आणायचा आहे का ह्याच्यासाठी हे त्याच्यावर निशाणा मारलाय का ह्याची शंका माझ्या मनात येते.
बर.
कारण हे सरकार काय खरं दिसत नाही. खऱ्या अर्थाने त्यांनी पोलीस आयुक्तांना सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे होतं, कारण सुरुवातच त्यांच्याकडनं चुकीची आणि पोलीस खात्यातल्या जे शिपाई आहेत आणि तपास अधिकारी ह्यांनी ज्या हे ज्यावेळेला डीनकडे हा सगळा विषय गेला तावरेंकडं, त्यावेळेला पोलीस होते, मग पोलिसांपासूनच ही सुरुवात झाली. म्हणजे खऱ्या अर्थाने ह्याला दोषी पोलीस आयुक्त ह्यांनाही सक्तीच्या रजेवर जर पाठवलं तर खऱ्या अर्थानं पुणेकरांना न्याय मिळेल असं वाटतं. आणि दारूबंदी विभागाचे राजपूत साहेब हे करोडो रुपये जर महिन्याला घेतात, चुकीच्या पब पार्टीला परवानगी देतात, बेकायदेशीर जे पब आहेत त्यांना त्यांनी लायसन्स दिलेत आणि मग हे महानगरपालिकेच्या कुठल्या एन ओ सी वापरणार, तर ह्या हे ही कारवाई जर करताना पोलीस आयुक्त आणि राजपूत अशा या तिघांचं सरकार ह्यांना पहिल्यांदा सक्तीच्या रजेवर ह्याच्यामध्ये पाठवलं तरच खऱ्या अर्थाने न्याय मिळणार असं मला वाटतं. मला ह्या डीनबद्दल एकच शंका परत सांगतो की हा मॅटमधनं आलेला डीन आहे आणि परत त्यांना त्यांच्या विचाराचा कोण बसवायचा असेल म्हणून ह्याची सक्तीच्या रजेवर पाठवलं अशी शंका माझ्या मनात आहे.
एक महत्वाचं, तुम्ही पोलीस आयुक्तांच्या विरोधात तर फार आंदोलनं केली, तेव्हा मी पाहिलं तुम्ही इथे सीपी ऑफिस बाहेर सुद्धा मांडी घालून बसला होता. नक्की काय राग, काय पोलीस आयुक्तांवरती नक्की काय राग आहे?
राग हा नाही, राग माझा काय थोडीच आहे का, मी पुणेकर आहे, माझं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे आणि पोलिसांनी ही ज्या पद्धतीने पुण्यामध्ये चाललेली गुन्हेगारी पब संस्कृती थांबवली पाहिजे आणि पोलिसांची जबाबदारी. आणि माझा राग नाही, मी पुणेकर आहे, माझे काय थोडी त्यांचा बांधायला बांध आहे का, पण ज्या पद्धतीनं आजच्या डीनला तुम्ही सक्तीच्या रजेवर पाठवलं, पण ही सुरुवात पोलिसांपासून झाली.
पण त्यांना अमितेश कुमारांना का नाही पाठवलं जातं असं वाटतं?
मग माझं तेच म्हणणं आहे की त्यांनाही सक्तीच्या रजेवर पाठव. आणि ज्या ज्यांनी पब पब आणि या सगळे लायसन दिले ते राजपूत करोडो रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी घेतात आणि मग त्यांना तुम्ही असं ठेवता, त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
बरं, नाही, महत्वाचा यातला मुद्दा की म्हणजे सीपींवरती असे आरोप होतात की ते व्हाया नागपूर पुण्याला आलेले आहेत, अशी सगळी इथे चर्चा असतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर तसा काही पॉलिटिकल इन्फ्लुएन्स आहे का यामध्ये असं वाटतं?
बघा, ह्याच्यामध्ये आपण माजी पोलीस आयुक्त रेश्मिताई शुक्ला ह्यांच्यावर फोन टॅपिंगचे एवढे मोठे आरोप झाले आणि ते फोन टॅपिंगचे आरोप झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायची वेळ आली आणि त्यांना ह्या ह्या सरकारने त्यांना महासंचालक केलं.
हा हा
म्हणजे पॉलिटिकल भारतीय जनता पार्टीचं किती प्रेशर आहे किंवा किती लोकांना ते समोरच्यावर हे पोलीस यंत्रणा हातात घेऊन समोरच्यावर दादागिरी करायला लावतात, हे चित्र स्पष्ट होते. आणि मग उद्या हे महासंचालक झाले तर आपल्या मनात आश्चर्य वाटायला नको, कारण
म्हणजे अमितेश कुमार उद्या महासंचालक झाले तर काय आश्चर्य वाटेल?
आश्चर्य वाटायला नको. मी तेच म्हणतो, हे उद्या महासंचालक झाले तर आश्चर्य वाटायला नको, कारण शेवटी या सगळ्या सिस्टीममध्ये जे वरिष्ठ जे अधिकारी ते सगळे भारतीय जनता पार्टीशी कनेक्टेड आहे.
हा बरं, पण मग एक महत्वाचा मुद्दा तुम्ही म्हणताय, या सगळ्या प्रकरणात काहीतरी वरदहस्त आहे म्हणून त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जात नाही.
ह्याच्यामध्ये डीन डीनवर जर कारवाई होती तर ही सुरुवात पोलिसांपासून झाली आणि पोलिसाचे प्रमुख आयुक्त आहेत, त्यांनाही सक्तीच्या रजेवर पाठवतात.
हा
हे सगळं संगम व्यवस्थित होईल आणि ह्याच्यामध्ये राजपूतांवर फौजदारी कारवाई केली पाहिजे आणि त्यांना अटक करून जेलला पाठवलं पाहिजे.
बरं, तुम्ही त्या दिवशी राजपूत त्यांच्या ऑफिसला गेला होता, मला आठवतं ती लिस्ट घेतली होती मोठी, कोणकोणत्या हॉटेलला किती. माझा असं एक खरा प्रश्न म्हणजे जेन्युइन की एवढे आकडेवारी येते कुठून?
आता हे उत्तर तुम्हाला मी देतो खऱ्या अर्थाने, जे महानगरपालिकेने ज्या कारवाई पबवर केल्या म्हणजे ते बेकायदेशीर होते, ही वस्तुस्थिती खरी.
हा बर
मग बेकायदेशीर पबला परवानगी दिली कोणी आणि कोणाच्या आशीर्वादाने चालत होते?
हा
म्हणजे ह्याचा अर्थ ही सगळी माहिती ही सगळी आम्ही गोळा करत असताना माझी पुणे शहरात गेली तीस वर्ष सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते यांची माझी मैत्रीचे संबंध आहे. पुण्यामध्ये काय झालं तर पाचव्या मिनिटाला मला समजतं, पुण्यात ना पुणे जिल्ह्यात काय आलं तरी मला समजतं. याचा अर्थ मी लोकांशी कनेक्टेड आणि सगळ्यांच्या सुखदुःखात असल्यामुळं मला माझ्याबरोबर त्यांना हे आशा वाटते की ह्या माणसाजवळ हा विषय नेला त्याला न्याय मिळू शकतो, ही त्यांची धारणा आहे.
हम्म हम्म
त्यामुळे मला बरेच विषयाची अगोदर कल्पना कळते किंवा जे काय घडणार ते मला अगोदरच कळतं, कारण त्याचा अर्थ आहे की त्या सिस्टीममध्ये माझी काही परिवार मित्र परिवार असतो आणि अशी चुकीची जे लोक करतात त्यांची चाल पहिलीच मला लागते.
हा म्हणजे सिस्टीम मध्ये तुमची माणसं आहेत, त्यामुळे हे जे तुम्ही पुरावे दिले ते तुमच्याकडे येतात असं म्हणणं आहे.
हां, बरोबर आहे.
पण मग आता ते त्या दिवशी तुम्ही हॉटेलचे जे होते, कोणत्या हॉटेलकडून किती हप्ता घेतो असे डिटेलिंग तुम्ही सगळ्या दिल्या. त्यानंतर तुम्ही याच्या आधी सीपींना पण कदाचित या संदर्भातले पुरावे दिले असतील की नक्की कुठे इलिगल धंदे चाललेत हे पण तुम्हाला माहिती आहे. माझं म्हणणं याच्या व्यतिरिक्त असे कोणते सोर्सेस आहेत तुमचे जिथून तुम्हाला हे पुरावे निघतात?
तुम्हाला मी सांगतो बघा, मी फक्त दारू विभाग महसुलाचेच पुरावे दिले.
हा,
मी प्रत्येक पोलीस स्टेशनचे पुरावे यादीसहित देऊ शकतो.
कसं?
हीच यादी कुठल्या धंद्यावरनं किती पैसे वसुलीला जमा करतो, माझ्या सगळ्या पोलीस स्टेशनची यादी तयार आहे.
हा
पण मी जरा थांबलो, मला अजून दोन चार कामं ह्यातनं करून घ्यायचे, तर मी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन पाडा वाचू शकतो.
हा
कारण एवढे प्रचंड प्रमाणामध्ये पैसे घेऊन बेकायदेशीर धंदे करणाऱ्या ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मला नावं माहिती आहेत, त्यांच्या वसुलवाल्यांची नावं माहिती आहेत, त्यांचे तीन तीन फोन नंबर त्याची यादी मला माहिती आहे आणि या सगळ्यांची वसुली कोण करते हे सगळं मला माहिती आहे.
बर.
आणि याच्यामध्ये यादी मी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन वाचणार आहे. माझा कार्यक्रम संपलेला नाही, माझी कार्यपत्रिका चालू आहे, फक्त माझे दोन चार काम आहेत, ती कामं माझी संपली आणि चार तारखेचा निकाल संपला की माझी कार्यक्रम पत्रिका मी व्यवस्थित कमिशनरपर्यंत पोहोचवणार आहे.
चार तारखेनंतर तुम्हाला जे करायचे त्याचे तुमच्याकडे आता पुरावे सगळे उपलब्ध आहेत?
आत्ता म्हणलं तरी देईन, पण आत्ता देणार नाही, तुम्ही लगेच प्रसारित करता, पण आत्ता तुम्ही म्हणलं तरी देऊ शकतो मी.
हा, विचारतो. एक महत्वाचं, आता हसन मुश हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, ते म्हणतात तुमच्या ते हक्कभंग आणणार. तिकडे शंभूराज आहेत, ते पण उद्या कदाचित याच प्रक्रियेत सगळे लागतील असं दिसतंय. मग आता ते ते कसं काय टॅकल करायचं? कारण तुम्ही म्हणताय पुरावे आहेत, पण मग ते अजून बाहेर आलेले नाही.
ह्याच्यामध्ये कुणी हक्कभंग टाकणार आहे, कोण माफी मागायला लावते, मी त्यांच्या हक्कभंगाला उत्तर देईन, त्यांनी त्यांची माफी मागायला बी तयार आहे.
हा.
मी पुणेकरांसाठी भांडतोय, माझ्या पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे. माझ्या पुणे शहरामध्ये माझे युवक, माझे तरुण, माझे सगळे मित्र, माझ्या मित्रांची मुलं ही सुरक्षित राहिली पाहिजे. आणि हे जर पब संस्कृती हे बंद केली तर मी साष्टांग दंडवत हसन मुश्रीफांना घालेन, कारण ते ज्येष्ठ आहेत.
हम्म.
पण त्यांना मी माफी आत्ता मागणार नाही, पण दंडवत टाकेल की ज्या दिवशी पुण्यामध्ये पब संस्कृती संपेल.
उद्या शंभूराज पण हे म्हटले तुम्हाला की महसूलचे तुम्ही जे डॉक्युमेंट आणले ते समजा त्यांनी क्रॉस ते व्हेरीफाय केले आणि ते खोटे निघाले आणि मग तुम्हाला हक्कभंग आणायला लावला
त्यांनी हक्कभंग आणूनच दाखवा. हक्कभंग त्यांनी आणला, त्यांनी काय केलं तर त्यांच्या जीवनातला भंग करेन मी, हक्क नाही भंग करेन, इतकं त्यांचे माझ्याकडे रिसीट आहेत.
किंवा डिफेमेशन जरी भंग करा शंभूराज देसाईंचे
हा, एवढे रिसीट आहेत माझ्याकडे त्यांचे.
कसल्या नक्की काय कोणत्या रेसिपी?
ते सांगा ना, हक्कभंग आलं मी सांगतो त्यांचा भंग करेन मी.
बरं, आणि मग समजा तुमच्यावरती डिफेमेशन टाकलं त्यांनी समजा, मग
माझं काय जाईल, काय जाऊ शकतं माझं, काय जाऊ शकतं याच्यामध्ये?
हा
मी परत निवडून येईल,
बरं
मी परत निवडून येईन. न्यायालय माझ्याकडे, सगळ्या गोष्टी आहेत ना माझ्याकडे, त्यामुळे मी परत निवडून येईन.
हा
जनतेच्या दरबारातला कार्यकर्ता आहे, उलट ह्याच्या पूर्वीपेक्षा डबल मतांनी निवडून येईन मी.
बरं ठीक आहे. आता लोकसभेच्या तशा निवडणुका आता ऑलमोस्ट संपत आल्यात. पुण्याची तर झालेली आहे शेवटची टर्म, आता सातव्या टप्प्यातल्या निवडणुका देशात आहेत आणि त्यानंतर चार तारखेला निकाल आहे. चार तारखेनंतरचे पुरावे तुमच्याकडे आत्ताच उपलब्ध सांगतात. मला ना परत तोच तोच प्रश्न पडतो. त्याचं कारण आहे की सिस्टीम मध्ये काहीतरी सोर्सेस असल्याशिवाय अशा बातम्या निघतात कशा काय?
अहो, याच्यामध्ये सडलेली आणि किडलेली यंत्रणा आहे, ह्याच्यावर औषध फवारणी केली पाहिजे.
माझं काय पोलिसांचं दुश्मन आहेत का? पोलीस माझे मित्र आहेत, अनेक पोलीस माझ्या मागं उभे राहतात. पण सिस्टीममध्ये सगळेच खराब आहेत का? सगळेच खराब नाही, सगळे चांगलेही लोक त्याच्यामध्ये आहेत. ह्या पुण्याची जपणूक करणारे, पुण्याची आपुलकी आपलं म्हणणारे असे आहेत. पण पैशाच्या लोभापायी काही लोक, एक दहा टक्के लोक हे चुकीची कामं करतात. आणि हे वसुलीवाले ज्या पद्धतीचे कमी संख्या आहे, पण आमचा पोलीस रस्त्यावर चोवीस चोवीस तास काम करतो, त्याच्यावर कोण बघणार आहे का?
हम्म.
आणि जो हा वसुलीवाला असतो याला पांढऱ्या कपड्यातच असतो, साहेबापेक्षा याचे कपडे कडक असतात आणि रेबन वीस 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 हजार रेबन त्या डोळ्यात असतात.
बरं, काय म्हणता, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये उदाहरण आहे?
सगळे तुम्हाला मी सांगितलं चार तारखेनंतर मी सगळीकडे पाडा वाचणार आहे त्यांचा.
हा, बरं, चार बरं.
त्यांच्या पायातली बुटं वीस वीस हजाराची असतात.
अरे वा.
हां, मग स अशा पद्धतीची वागणूक हे समाजाला कळतं आणि समाजाचे मधले हे भक्षक आहेत, हे रस्त्यावर आणणारच आहे. माझं काहीच जाणार नाही. माझ्या घरामध्ये माझे वडील ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली नाही, त्यामुळे मला काय राजकीय वारसा नाही.
हम्म.
मला पुणेकरांनी डोक्यावर घेतलं, मुला मुलासारखं सांभाळलं, राजकारणात मोठा केला, त्यांच्यासाठी लढणारे. आणि हे पद आहे नाही ह्याच्यापेक्षा मी पुणेकर पुणेकरांसाठी एक कार्यकर्ता म्हणून लढू शकतो कुठं पण.
म्हणजे मला आठवतंय की देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी ते पेनड्राईव्ह बद्दल म्हणायचे की आमच्याकडे पेनड्राईव्ह आहे, तसं तुमच्याकडे आता पुरावे असं काय?
त्यांचा बी पेनड्राईव्ह माझ्याकडे, हा ते नंतर दाखवलं ना, आहे ना माझ्याकडे,
काय बोलता? तुमच्याकडे महाराष्ट्राचा गृहमंत्री जात आहेत, त्यांचा पेनड्राईव्ह
आहे की विचार की त्यांना, त्यांच्या लोकांना विचार आहे का नाही, नंतर सांगेल
कोणत्या प्रकरणात? नक्की.
नक्की.
खूप खूप धन्यवाद तुमचे. सगळ्यांचे पेनड्राईव्ह, सगळ्यांचे पुरावे स्वतःकडे आहेत असं ravindra dhangekar म्हणतात. अर्थात गेल्या दहा एक आठ ते दहा दिवसात पुण्यातला जो प्रकार घडला गांभीर्याने बघितलं पाहिजे सगळ्याकडे. पण सगळ्यात महत्त्वाचा यातला मुद्दा हा होता की राजकीय परिप्रेक्ष्याच्या पुढे जाऊन काही गोष्टी करण्यात आल्या, काही गोष्टी झाल्या, काही गोष्टी घडवण्यात सुद्धा आल्या. सो त्या कशा पद्धतीने मॅनेज होतात हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि अर्थात वारंवार पुणेकर असतील किंवा सगळीकडेच लोक असतील देशभरात, जे दोघं जण गेले त्यांना या संपूर्ण प्रकारात न्याय मिळाला पाहिजे. आणि हे त्याच वेळी संपेल ज्यावेळी अशा पद्धतीने जे सगळे नेक्सस आहेत या सगळ्यातले हे बाहेर येतील, सगळ्यांवरती कारवाई होईल. स्पेसिफिक कोणाला लक्ष करून टार्गेट करून ती कारवाई होणार नाही आणि जेवढे या सगळ्यात अडकलेत त्या सगळ्यांवरती कारवाई होईल. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, Mumbai Tak, Pune.